हाय फ्रेंड्स, चला बनवूया आपण ओल्या शिंगाड्याची खीर. हे 15 ते 20 शिंगाडे घेतलेले आहेत, ते साफ करून घ्यायचे, म्हणजे साल काढून घेणार आहोत आपण त्याची. शिजवलेले आहेत हे शिंगाड्याचं साल काढून घेत आहे. या पद्धतीने सर्व साल मी काढून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये आपण ठेवून घेऊया. काढून घेतलेत मी सर्व साल आणि आता याला किसून घेऊया किसणीने. याचा किस करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जर किसून नाही घ्यायचं असेल तर बारीक बारीक काप केले तरीही चालते. तर मी किसून घेतलेले आहे हे शिंगाडे. हिवाळ्यामध्ये भरपूर मिळतात आमच्याकडे ओले शिंगाडे. तर आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. एक भांडं घेतलं मी, जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तूप टाकून आपण हे किसून ठेवलेले शिंगाडे टाकून छान कडसून घ्यायचं आहे. म्हणजे 2 मिनटं परतून घेणार आहोत आपण तुपामध्ये आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण दूध टाकायचं आहे. तर मी 1/2 लिटर दूध घेतलं होतं, गरम करून घेतलं 1/2 लिटर दूध आणि ते मी टाकून राहिलेली आहे, थोडं थोडं करून टाकून राहिलेली आहे. आणि दुधामध्ये आपण हे शिंगाडे छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1/2 लिटर दूध घेतलेलं आहे मी 15 ते 20 शिंगाड्यासाठी आणि छान घट्ट होईपर्यंत आपण खीर छान शिजवून घ्यायची आहे. बघा थोडं घट्ट व्हायला लागलं की त्यामध्ये अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर टाकायची आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी, चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं. थोडंसं उकळल्यानंतर मी त्यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे. तर आता आपली ही खीर तयार आहे. तर गॅस बंद करायचा आणि थोडेसे ड्रायफ्रूट वगैरे टाकून छान सर्व करायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे मी उकळून घेतल्यानंतर आणि थंड करून छान सर्व करायची आहे. तुम्ही गरम गरमही खाऊ शकता, खायला खूपच टेस्टी लागते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.